आता पुढचा ऑप्शन बघा जरा, कोणता पुढचा ऑप्शन बघतो आता, की हे दोन टूल बघतोय, क्लोन आणखीन पॅटर्न स्टॅम्प. सर्वप्रथम आपण पॅटर्न विषयी माहिती बघू की पॅटर्न स्टॅम्प म्हणजे काय, तर अलग अलग टाईपचे पॅटर्न असणार, कळेल ना आपल्याला, अलग अलग पॅटर्न असणार म्हणजे अलग अलग डिझाईन असणार, ते आपण सिलेक्ट करू शकतो. मग इथे क्लिक करायचे आहे, इथे वरती बघा अलग अलग दाखवतोय पॅटर्न आलेली. तुम्ही पहिले एखादा पार्ट सिलेक्ट करून ठेवा, त्या पार्टमध्ये आपण पॅटर्न इन्सर्ट करू शकतो. आलो पॅटर्नवरती, नंतर इथे याचं पॅटर्न स्टॅम्प टूल, जी पॅटर्न पाहिजे अलग अलग इथे ॲरोवरती क्लिक करायची, इथून घेऊ शकतो. रिसेट करायचं असेल तर रिसेट करू शकतो. दाखवतो इथे अलग अलग पॅटर्न. समजा रिसेट पॅटर्न केलं तर नॉर्मल पॅटर्न जी असणार ना ती येणार. इथून घेतोय समजा पहिल्यांदा एखादा पॅटर्न घेतला, ब्रशची साईज वाढवली की ते साईज वाढणार, म्हणजे तेवढ्या याच्यामध्ये कलर पॅटर्न फिल होणार. ते दुसरं पॅटर्न पाहिजे असेल, समजा हे पॅटर्न नको असतील आपल्याला, अजून अलग अलग पॅटर्न पाहिजेत, तर ॲरोवरती जायचं. समजा कोणता घेतला, कलर पेपर पाहिजे तर ओके केला, दाखवतोय जो स्टाईल पाहिजे ती स्टाईल घ्या. पुन्हा दुसरा पॅटर्न पाहिजे, दाखवतो समजा काय घेतलंय नेचर पॅटर्न, अरे नाही अलग अलग घेऊ शकतो आपण जशी पॅटर्न पाहिजे तशी. हॅलो, अजून पाहिजे असेल अलग, ॲरोवरती जायचं फक्त, जी स्टाईल पाहिजे. समजा आपल्याला काय घेतलं, मी रॉक पॅटर्न घेतलं इथून, दाखवतोय म्हणजे दगड असतात ना त्या टाईपमध्ये येणार बघा, समजतंय. कंट्रोल डी केलं, असे अलग अलग आपण सिलेक्शन देऊ शकतो. समजा आपल्याला इथे दाखवायचं असेल, पाणी वगैरे दाखवायचं असेल तर आपण दाखवू शकतो त्याच्यामध्ये, समजतंय एवढा. बघा ही इमेज आहे ना, तिथे दाखवायचं असेल आपल्याला रॉक समजा, तर आपण असे दाखवू शकतो त्याच्यामध्ये, कळतंय एवढं. ओपॅसिटी पाहिजे असेल, कमी जास्त पाहिजे असेल, आपण ओपॅसिटी कमी जास्त ठेवू शकतो. दाखवतोय पाण्याच्या आतमध्ये असं वाटतंय, कळेल, म्हणजे अशा टाईपमध्ये आपण दाखवू शकतो इथून, कळेल ना. क्रिएटिव्हिटी करू शकतो कोणती पाहिजे असेल ती, समजते कसं घेतो ते. आता ही नको असेल इमेज तर आपण नवीन घेऊ शकतो पाहिजे तर. आता पुढचं ऑप्शन बघायचं आहे की हे पॅटर्न बघितले ना आपण, तसेच कोणते बघतोय आता, क्लोन, कोणता ऑप्शन बघतोय? क्लोन. त्याच्या पुढे पॅटर्न स्टॅम्प नंतर क्लोन स्टॅम्प टूल, इथे क्लोनवरती क्लिक केलं. क्लोन याचा अर्थ काय की त्याची डुप्लिकेट येणार. क्लोन म्हणजे काय असतं तर त्या इमेजची काय असते, डुप्लिकेट इमेज येणार. समजा आपल्याला आता ह्याच इमेजमध्ये अजून एक डुप्लिकेट पाहिजे असेल तर क्लोनवरती क्लिक केलं. आता डायरेक्टली बघा, पहिलं क्लोनवरती गेलो आपण तर डायरेक्ट क्लिक केल्यानंतर एक ऑप्शन येणार, मेसेज दाखवेल तुम्हाला एक एक मिनिट हा. समजा इथून इमेज आपण ओपन केली, आता डायरेक्ट जेव्हा आपण क्लोनवरती जाणार त्यावेळी असा एक मेसेज येणार. कुठे जातोय आपण? क्लोन टूलवरती गेलो, clone stamp tool, direct click केला तर मेसेज येणार. काय सांगतोय मेसेज तो? Could not use clone stamp because area to clone has not been define ना. मग एरिया डिफाईन काय सांगतोय? मग काय सांगतोय? अल्ट प्लस क्लिक म्हणजे काय तर कीबोर्डवरचं अल्ट बटन दाबून ठेवा आणि नंतर एकदा क्लिक करा की कोणता एरिया तुम्हाला डुप्लिकेट पाहिजे. तर अल्ट बटन दाबून समजा मी इथे क्लिक केलं, हॅलो, आता इथे बाजूला घेतोय बघा, उजव्या साईडला बघा दिसतंय एक प्लस साईनचं दिसतंय साईन, बरोबर ना? जिथे जिथे प्लस साईन फिरतोय तीच इमेज बाजूला डुप्लिकेट क्लोन होऊन येते. आली इमेज, कळालं? समजतं ना? जेवढे पाहिजे असेल आपण तेवढे क्लोन घेऊ शकतो त्याचा. समजलं कसा पाहिजे असेल क्लोन, साईज वाढवायची साईज वाढवू शकतो. आता पुन्हा काय करायचं, अल्ट बटन दाबून इथे क्लिक करा जी पाहिजे असेल ते. आता इथून ड्रॉ केलं, दाखवतोय, म्हणजे अशा टाईपमध्ये आपण इमेजला डुप्लिकेट बनवू शकतो. साईज वाढवायची साईज वाढवा, म्हणजे लगेच येऊन जाणार ते. समजतंय क्लोनचा अर्थ काय? कळालं? इमेज आपण डुप्लिकेट करतो त्याची. पण हीच इमेज समजा आपल्याला इकडे डुप्लिकेट पाहिजे असेल, या पेजवरती डुप्लिकेट पाहिजे असेल तर आपण कसं करायचं आहे? समजा आपल्याला ह्या इमेजची इकडे डुप्लिकेट पाहिजे, बरोबर ना? हीच इमेजची डुप्लिकेट तिकडे पाहिजे, क्लोन कॉपी. तर पहिलं कुठे जायचं आहे? क्लोनवरती जायचं आहे, अल्ट बटन दाबून इथे क्लिक करायचे आणि इथे ड्रॅग करा. जिथे जिथे फिरतो ना तेवढाच भागचा क्लोन येणार तिथे. कळालं कसं होतं क्लोन? कळालं? काय केलं आपण पहिले ते इमेजला ओपन केलं, जी कोणती इमेज असेल, समजा आता मला इमेज ओपन केली एखादी, समजा ही इमेज ओपन केली, आता ह्याची डुप्लिकेट क्लोन पाहिजे असेल तर अल्ट बटन दाबून पहिले इथे क्लिक करायचं आणि नंतर तेवढ्या पार्ट्स साईज वाढवलं तर तेवढ्या पार्टची साईज वाढणार तेवढी, है ना?
दाखवतो इथे, कळेल होते डुप्लिकेट क्लोन. समजा दोघांमधला अर्थ क्लोन आणखीन पॅटर्न. पॅटर्न पाहिजे असेल आपण पॅटर्न इथून नवीन तयार होतो वरती, त्यातलं सिलेक्शन घेऊ शकतो. आणि क्लोन म्हणजे काय, तर एकाच इमेजची आपण डुप्लिकेट इमेज बनवतोय. जमेल? करा एवढी प्रॅक्टिस.